हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती आपलं शिवसृष्टी या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, कल करे सो आज कर, आज करे सो अब असं म्हणून स्वावलंबी बना, आत्मनिर्भर बना आणि 10 दिवसांमध्ये स्टेप बाय स्टेप scooty शिका. मैत्रिणींनो, आता सकाळच्या 7 वाजलेले आहेत. आवड असली की सवड नक्कीच मिळते. आणि आम्ही सध्या scooty ट्रेनिंगची प्रॅक्टिस करत आहोत. तर मैत्रिणींनो, ह्या जे ज्योती मॅडम आहेत त्यांचं थोडंसं टर्न घ्यायला थोडासा प्रॉब्लेम येतो आहे त्यांना. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत. तर व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, पाहू शकता आत्ता सध्या ज्योती मॅडमचं टर्न घ्यायची प्रॅक्टिस चालू आहे. त्यांना मोठा टर्न जो आहे तो खूप छान प्रकारे टर्न मोठा घेत आहेत त्या. पण वेळोवेळी आपल्याला स्पीडला कंट्रोल आलं पाहिजे, त्यासाठी छोटा टर्नसुद्धा घेता आला पाहिजे. जेवढा छोटा टर्न तुम्ही बसवाल तेवढं तुम्हाला गर्दीच्या ठिकाणी वगैरे जास्त काही प्रॉब्लेम येणार नाही. गाडी आपण कधी हातात घेतलेली नसती, त्याच्यामुळे ज्यावेळेस आपण टर्न घेत असतो त्यावेळेस गाडी एक बाजूला टोटल झुकवावी लागते. पाय खाली असले तरी चालतील टर्न घेत असताना, असे जमिनीपासून अलगद पाय ठेवायचे आहेत आणि टर्न घ्यायचा आहे. वेळोवेळी पाय खाली घेतले तरी चालतील असं काही नाही आहे, पण जिथे जिथे टर्न आपण घेतो तिथे तिथे पाय ॲटोमॅटिक आपले खाली आले तरी चालतील. असं काही नाही की पाय बेसमेंटवरती ठेवूनच टर्न घ्यायला पाहिजे. मोठा टर्न खूप छान बसतोय, छोटा ट्राय करा आता मॅडम. नवीनच शिकत असतो त्यामुळे थोडंसं हात वगैरे दुखण्याची शक्यता असते. असं ज्यावेळेस आपण टर्न घेतो ना त्यावेळेस गाडी टोटल झुकवायला लागते. पाठीमागचा हळूहळू ब्रेक प्रेस करत राहायचंय तुम्हाला. कारण काय आहे माहिती आहे का, तुम्ही सरळ गाडी खूप छान पद्धतीने चालवू शकता. स्पीडला वगैरे कंट्रोल येण्यासाठी हे असे टर्न घ्यावे लागतातच. जिथे जिथे असं टर्न आहे, जिथे जिथे तुम्हाला असं वाटत असेल की नाही बाबा आता मला इथं टर्न घ्यायचा आहे, तिथे तिथे तुमचं नॉर्मली स्पीड जे आहे ते ॲटोमॅटिक कमी झालं पाहिजे आणि हळूहळू टर्न घ्यायचं आहे तुम्हाला. मैत्रिणीनो, ॲक्च्युली काल जे आहे ते आम्हाला गोल राऊंड थोडासा बसत नव्हता, छोटा जेवढा आहे तेवढा टर्न घेता येत नव्हता. पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की छोट्यातल्या छोट्यासुद्धा ज्योती मॅडम हा टर्न घेत आहेत. जिथे जिथे तुम्ही टर्न घेत असाल तिथे तिथे तुमचा नॉर्मली वेग कमी करायचा आहे आणि पाठीमागचा ब्रेक हळूहळू प्रेस करायचा आहे.
असे गोल Round केल्याने तुम्हाला टर्न घ्यायला अजिबात प्रॉब्लेम येत नाही. पाय जमिनीपासून वरती अलगद असतील तरी चालणार आहे. मैत्रिणींनो पाहू शकता कालच्या व्हिडिओमध्ये थोडंसं मॅडमला टर्न घ्यायला जमत नव्हतं, कारण मोठा टर्न त्यांना बसत होता पण छोटा टर्न घ्यायला त्यांच्या हातावरती थोडंसं प्रेशर येत होतं, त्यामुळे टर्न बसत नव्हता. कारण टोटली गाडी अशी आपल्याला झुकवावी लागते टर्न घेत असताना, छोटा टर्न घेत असाल त्यावेळेस. मग आज तुम्हाला त्या छोटा टर्न घेऊन दाखवत आहेत. जिथे जिथे टर्न घेत असाल तिथे तिथे तुम्ही नॉर्मली तुमचा वेग जो आहे तो कमी करायचा आहे, पाठीमागचा ब्रेक प्रेस करायचा आहे. जास्तीच्या वेगाने टर्न कधीच बसत नाही हे लक्षात ठेवायचं आहे. जास्त स्पीडनं अजिबात टर्न बसत नाही आणि घ्यायचं पण नाही, गाडी पडण्याची शक्यता असते. जे स्पीड आहे ते रेग्युलर आहे तेवढंच स्पीड पकडतानाच कमी पकडायचे आपल्याला, आणि कमी स्पीडनं पाठीमागचा ब्रेक जो आहे तो हळूहळू प्रेस करत राहायचे. छोटा बसवा टर्न मॅडम, छोटा बसवा. वेग कमी पकडा, वेग कमी पकडा, कमी वेगातच टर्न घ्यायचे. तर मैत्रिणींनो पाहू शकता तुम्ही सुद्धा अशा प्रकारे प्रॅक्टिस करायची आहे. पाय जमिनीपासून अलगदवरती असतील तर चालतील, कारण का माहिती आहे का, जास्त स्पीडनं तुम्हाला टर्न बसत नाही, त्यासाठी तुम्हाला ही अशी प्रॅक्टिस करावी लागणार आहे. खूप छान पद्धतीने आता मॅडम चालवत आहेत गाडी. म्हणजे याच्यानं काय होतं, तुमच्या स्पीडवरती तुम्हाला कंट्रोल येतं. जास्त जो वेग असतो त्या वेगात टर्न बसत नाही. स्पीड कमी करायचं, हळूहळू पाठीमागचा ब्रेक प्रेस करायचा आणि अशा पद्धतीने टर्न घ्यायचा. पाहू शकता तुम्ही. जमतच नाही असं म्हणून प्रॅक्टिस बंद करायची नाही, प्रॅक्टिस ही आपल्याला कंटिन्यू करायची आहे. शिकायचंच म्हटलं कुठल्याही गोष्टीला मागे हटायचं नाही, ते कंप्लीटच करायचं आपलं टार्गेट जे आहे ते. स्टेप बाय स्टेप शिकलात तर काही अडचण येणार नाही तुम्हाला. दिवसभरातून एक अर्धा तास वेळ काढा आणि स्टेप बाय स्टेप scooty शिका मैत्रिणींनो. आज खूप गरज आहे गाडी शिकण्याची. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग परत पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय, धन्यवाद.